नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची कशा पद्धतीने सरसकट कर्ज माफ करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी आपण टायटल पाहूया. टायटल काय आहे बघा, दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. पहा अपडेट काय सांगतोय नवीन योजना. सध्या केंद्र किंवा राज्य सरकारने दोन लाखांच्या कर्जमाफीसाठी कोणती नवीन योजना जाहीर? पूर्वीच्या योजना. महाराष्ट्रात यापूर्वी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही लागू होती, ज्या अंतर्गत रक्कम दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले होते. त्या योजनेची प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. बघा, सार्वजनिक यादी. गोपनीयतेच्या कारणास्तव सरकार कर्जमाफीच्या लाभार्थ्यांची कोणतीही यादी सार्वजनिक करत नाही. त्यामुळे यादीत नाव तपासा असे मेसेज फसवणूक करणारे पाठवू शकतात. या कर्जमाफी योजनेबाबत म्हणजे लोन वेव्हर स्कीम आणि यादीत आपले नाव कसे तपासावे याची देखील सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, कर्जमाफी योजना नेमकं म्हणजे काय? शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज, कृषी कर्ज किंवा अन्य शेती संबंधित कर्ज वेळेत फेडता न आल्यास राज्य सरकार किंवा केंद्र सरकार त्यातील ठराविक रक्कम माफ म्हणजे वेव ऑफ करते. यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होतो. बघा, कर्जमाफी योजनेत कोण पात्र? एकूणच शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, सहकारी बँक आणि ग्रामीण बँक किंवा पतसंस्था यांच्याकडून कर्ज घेतलेले असावे. कर्ज ठराविक तारखेनंतर थकीत असावे व राज्य सरकारने निश्चित केलेल्या अटी म्हणजे जमिनीचे क्षेत्रफळ, घेतलेले कर्जाचे प्रकार इत्यादी या ठिकाणी पूर्ण केलेले असावे. बघा, कर्जमाफी कर्जमाफी लाभार्थी यादी ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध असते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रामुख्याने महाऋणमुक्ती ही पोर्टल या ठिकाणी वापरले जाते. बघा, नाव पाहण्याची प्रक्रिया कशी असणार आहे? सर्वप्रथम आपल्याला संकेतस्थळाला भेट द्यावा लागणार आहे. त्यानंतर मुख्य पानावर कर्जमाफी यादी आणि लाभार्थी यादी असा पर्याय ठिकाणी शोधावा लागणार आहे. आपला जिल्हा, तालुका, गाव आणि बँकेचे नाव व शाखा या ठिकाणी निवडावं लागेल. नंतर आपले नाव, आधार क्रमांक किंवा बँक खात्याच्या तपशिलावरून तपासणी करावा लागणार आहे आणि तुमचं नाव यादीत असल्यास कर्जमाफी योजनेचा लाभ मिळेल. बघा, पर्यायी मार्ग काय असणार आहे?
गावातील ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, कृषी सहाय्यक यांच्याकडेही कर्जमाफीची यादी उपलब्ध असते. तसेच संबंधित बँक शाखेतही तुमचे नाव यादीत आहे का तेही तुम्ही विचारू शकता. बघा, महत्त्वाची सूचना काय असणार आहे. नाव यादीत नसल्यास पण तुम्ही पात्र असल्याचे वाटत असल्यास संबंधित बँक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे देखील तक्रार नोंदवू शकता. आधार कार्ड, सात बारा उतारा, बँक पासबुक आणि कर्जाचे कागदपत्रे ही माहिती देखील जवळ ठेवणे आवश्यक आहे. तुम्हाला हवे असल्यास मी थेट सध्याची नवीनतम कर्जमाफी यादी म्हणजे गावनिहाय जिल्हानिहाय लिंक या ठिकाणी शोधून पाहू शकता. बघा, तुमच्या कर्जमाफीची स्थिती कशी तपासावी. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवण्याऐवजी तुम्ही तुमच्या कर्जमाफीची स्थिती अधिकृत सरकारी वेबसाईटवर तपासू शकता. हाच एकमेव या ठिकाणी सुरक्षित आणि उपाय मार्ग आहे. तुमच्या जिल्ह्याच्या आणि बँकेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन ही माहिती तुम्हाला तपासावं लागणार आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी तुमच्या बँकेशी सं बँकेच्या शाखेशी किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा लागणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी आहे जी अपडेट आहे, एकूणच एकूणच या ठिकाणी ही जी योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, याच्या संदर्भातच दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी या ठिकाणी करण्यात येत आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.